सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. श्री छत्रपती शिवाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, 90वे वर्ष, सासवडचा श्रीप्रती दगडूशेठ गणपती. श्री छत्रपती शिवाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ शतक वर्षाकडे वाटचाल करीत असताना यावर्षी मंडळाचा 90वा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध सामाजिक व शैक्षणिक उपक्रम राबवण्यात आले. गणरायाचे आगमन अत्यंत साध्या पद्धतीने मिरवणूक काढून करण्यात आले. गणेशोत्सवाच्या निमित्ताने मंडळातर्फे रक्तदान शिबिर, गरीब व अनाथ विद्यार्थ्यांना मदत, तसेच भारतीय सैन्य दलातील माजी सैनिकांचा सन्मान करण्यात आला. याचबरोबर अनेक क्षेत्रातील मान्यवरांचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावर्षी मंडळाकडून जवळपास 8.5 किलो चांदीचा मुकुट गणरायाला अर्पण करण्यात आला आहे. तसेच आज दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी अथर्व शीर्ष पठणाचे आयोजन करण्यात आले आहे. उत्सव काळात दररोज विविध सांस्कृतिक व सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार असून शिवभक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडळाचे अध्यक्ष संकेत जगताप, आधारस्तंभ प्रमोददादा जगताप, मार्गदर्शक सुनील बाप्पू जगताप, उमेश भैया जगताप यांनी केले आहे.
अवचोद्वातात अवधरातात सर्वतो पायी पायी समन्तात त्वं वाङ्मयस्य चिन्मया त्वं नादमयस्य ब्रह्ममया त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदत्तत्व जायते सर्वं जगदत्तिष्ठति सर्वं जगदन्तैर्मेष्यति सर्वं जगदन्तै प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्यप्रदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः. आत्मा विष्णुस्तं रुद्रस्तं इन्द्रस्तं अग्निस्तं वायुस्तं सूर्यस्तं चन्द्रमास्तं ब्रह्मभूर्स्वरं गणादिपूर्वमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वारा परतरा अर्धे बिन्दुन सिद्धं तायन रिद्धम् एतत्तत्त्वमनुसर्पं गकारा पूर्वरूपम् आकारो मध्यरूपम् अनुस्वारा शान्तरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं सहिता संधि सैषा गणेश विद्या गणपुरुषी निश्चित्री गायत्री छंदा.
गणपती देवता. ओम गं गणपती गायत्री छंदा गणपती देवता. ओम गं गणपते नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंतं चतुरस्रं पाशाङ्कुशपाणिं रदं च मध्ये हस्ते बिभ्राणमूषकगदं रक्तमलमोदरं शूर्पकर्णं रक्तवासं रक्तगन्धानुलिप्तां रक्तपुष्पे सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणं मूर्तितम् आयुर्नित्यस्य योगे गुणवरा. नमो व्रातपते नमो गणपते नमः प्रथमपते नमस्तेऽस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्ते नमो नमः. ॐ गं गणपते नमः. हरि ओम नमस्ते गणपते. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतमस्मि सत्यमस्मि. अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमो शिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्तरातात् अवदक्षिणातात् अवधरातात सर्वतो पायी पायी समन्तात. त्वं वाग्मयसो चिन्मया, त्वं नादमयसो ब्रह्ममय, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मा.